हॅलो मित्रांनो, मी तुमचा लाडका राजवीर. विसरला का मला? आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मी मामाच्या घरी आलेलो तेव्हापासून झालेला आहे पावसाला सुरुवात. मित्रांनो, मी आलेलो आहे उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या घरी आणि उन्हाळ्यातच सुरू झालाय पाऊस. मित्रांनो, माझ्या मामाच्या घरी आहे खूप साऱ्या गाया आणि त्यांना लागतो खूप सारा चारा. आणि हे आहे माझे मामा. आता तर मामा स्टार्ट झालेले आहे. मामानेच गायांना इंजेक्शन द्यायचं शिकून घेतलेलं आहे. न आपण सगळे शेतकरी. आपल्या प्रत्येकाच्या घरी गाय असते, त्याच्यामुळे आपल्याला दूध विकत घ्यायची गरज नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना घरच्या घरी शुद्ध दूध मिळते. मित्रांनो, मला दूध प्यायला लय आवडतं. तुम्हाला आवडतं का?
वडा अजून मागं. हा. त्या का खाली वडा जातं औषध असं खाली.
मित्रांनो, हे बा खूपच किती आभाळ आलेलं आहे. मला तर ते गाणंच आठवलं. ये रे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा आला छोटा, पाऊस झाला मोठा.
येतच नाही, येतच नाही. लय लयच खोडीची काय ग?
त्यानंतर आम्ही गेलो जांभूळ काढायला. कोणाला झाडावर चढता येत नाही म्हणून मावशी मामी खालून जांभळं पाडीत होत्या. त्यांनी जांभळं पाडण्यासाठी नवीनच आयडिया केलेली आहे.
त्याच्यानंतर सगळ्यांनी मला जांभळावरती टाव. हो, तुमच्याकडे आहे का जांभूळ? असेल तर खात जा. जांभूळ आपल्या गोरग्यासाठी खूप चांगले आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल ही नवीन गाडी कोणाची आहे आणि पोरी कोणाच्या गाडीची पूजा करीत आहे. ही आहे आमच्या दीपक मामाची गाडी. मामानी येताना आम्हाला सगळ्यांना पेढे आणले होते. मित्रांनो, कशी आहे नवीन गाडी? तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आज व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.